ए पोरा हो, उठा. विनो. तर मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे 11 वाजले होतं आणि इथं आपल्याला आता टायली जोडलेली आणि तिकडं पलीकडं नांगूर जोडायचा आहे, तिकडं पलीकडं आपल्याला भुईमुग पेरायचा आहे, त्याच्यामुळे जरा थोडं हे करायचं आहे, त्याच्यामुळे चालू आहे आता. रानात आता नांगरायला इथं ते पलीकडे दिसते का त्या तिथं नांगरून थोडा भुईमुग करायचा आहे आपल्याला. बघा रानात मस्तपैकी पपईची झाडं, इकडं आंब्याची झाडं आहेत, लय आंबरा इथं आणखी इथं सारी झाडं आहेत. निसर्गरम्य वातावरण आहे. आंब्याखाली बसलो, उभं राहिलो मी थोडा वेळ. आता ही समोर दिसतं ही रान आपल्याला नांगरून काढायची आणि थोड्याच वेळात दुपारनं पुन्हा रुटरून काढायचे. चालू आहे नांगरट आपली आता. तर आपलं घरचं झालं नांगरून आता थोड्या वेळात. आता मी जरा बाहेर आलो इकडं नांगरट करायला, बाहेर एका मित्राच्या इथे इकडं नांगरट चालू आहे आता. ह्या पोराची काय काम नाही काय नाही ह्याला. हा त्या ट्रॅक्टरवर लावे दादा म्हणते, ट्रॅक्टरवर लावायचं पोराला.
करीन बाबा काय काम.
करेन का काम पोरगा?
हे काय?
हा.
तुझ्याबद्दल जास्ती करीन.
कला कला आहे का त्याच्या अंगात काय?
का काय काय ते?
कलाकार निघन का पोरगा?
काय तुम्ही तुला एवढ्यापर्यंत काय समजत नव्हतं, भोवतणी बघत हसत.
हम्म. ए चल.
कशी क्वालिटी मित्रांनो कालवडाची बघा. हेल हट टॉपच्या कालवडीत. हे हट हल हल हप हल. <clears throat> तर मित्रांनो आता इथं मिसळपाव केले अर्चनाने मस्तपैकी आणि मिसळपावचा आस्वाद घ्यायचं चालू आहे आमचं आता इथं. पलीकडे तिकडे दादा जेवतात आणि ह्याच्यात मस्तपैकी पाव आणलेलं इथं आणि या तुम्ही पण सगळेजण जेवायला. तर मित्रांनो आमचं इथं आता संध्याकाळचं जेवण चालू आहे. मस्तपैकी अर्चनाने पाव
मिसळ पाव
मिसळ पाव बनवला आहे.
पावभाजीच म्हणतात.
मसाला बी पावभाजीचा आणला की.
शेवभाजी चाललाय.
जेव की आहे का तो का प्राणायाम करते? <laughs> हा?
जेवायचं की.
जेवा जेवा पटा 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 ओरक्त घ्या, पाव वाळून जाते ना.
तुम्हाला देऊ का गरम करून पाव? कांदा चिरून देऊ का बारीक?
चालू आहे ह्यांचं आता जेवायचं. मी जेवलोय. हा ना गप्पा गप्पा बहुतारी बघू नका. टप्पा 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 पाव हाणायचं आणि काय रे त्याला वाढू काय घडीभर मी तुम्हाला?
नको.
चल द्या हळूहळू मग घास अडकण एखादा. तू शाळेत जाणार आहे? हा काल गेलती का? गेलते? जा मग उरकून.
माझं पाय नुसतं गारच लागतंय.
गार वार सुटलंय ना म्हणून लागते. अय्यो आजीकडे गेला का?
हो
हो
येऊ येऊ येऊ. अय्यो खोकला येतो पिल्लूला गे. विनू बघ कांदा कुठे आपलं बघ बरं. मँगो कुठं?
लईच कडकडा पोरगा रे बाबा.
मँगो मँगो कुठे? मँगो कोणाला खायचा? कोणाला खायचा मँगो?
ए विनू चल माझ्याकडे, चल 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 की. त्याला खोकलाच लागलाय जरा.
तो विनू तो बाळ बाळ तो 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 कसं बाळ दिसतोय. को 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 अय्यो
त्याला काय करायचं?
थोडी करतोय म्हणून तळवट टाकलाय.
विठ्ठल विठ्ठल कर विनू. विठ्ठल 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 कर.
हा
विठ्ठल विठ्ठल तू कर, तू कर. विठ्ठल विठ्ठल तू कर, कर. विठ्ठल विठ्ठल कर.
लिटल लिटल कर आजीचं बघून, आजीचं बघून कर.
विनू कर कर. विठ्ठल विठ्ठल कर. तू कर, तू कर. तू वाजव विनू. हो हो हो
ए विनू विठ्ठल विठ्ठल कर.
खो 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 करायला लागला होता आता विनू. हो हो.
ए विठ्ठल विठ्ठल कर की
विठ्ठल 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 कर. तू कर.
कर.
अरे हे कोई नो.
विठ्ठल विठ्ठल कर आजी म्हणजे
विनू
कर बरं,
हे
कर की विठ्ठल विठ्ठल.
बघा विठ्ठल विठ्ठल.
त्याचा वेगळाच खेळ असतो. दुपारचे 4 वाजलेले आहेत मित्रांनो आता. आणि आपण बघू शकता आता हे आपला आंबा, केसर आंब्याला मोहर लागला. हे जे आता मोहर गळू नाही म्हणून आपल्याला ह्याच्यावर एक फवारणी घ्यायची. आता 2-4 आंबा आहेत पलीकडे तिकडे एक आहे वर आहे, असाच मोहर आहे त्याला पण सगळ्या आंब्याला. टाकायची कुटी आता गुरांना. तळवडा थोडी कुटी त्या दिवशी आपण काढून ट्रॅक्टरमध्ये आणली होती मुरघास करायला गेलो, तीच कुटी आपल्याला टाकायची गुरांना आता. आणि पुन्हा आईला आणायला जायचे मळ्यात तिकडं चांबार शेतात. कुठं चाललोय जीव आपण?
आजीला नाही थांबत शकतात.
हां, तर आता आम्ही चाललोय आईला आणायला चाललोय तिकडं चांबार शेतात. चला आता
बाय.
झाली आता पाण्याची सुट्टी. त्या विहिरीत पाणी पडतंय तिकडल्या मळ्यातलं. ही आपला कांदा आहे इकडल्या मळ्यातला, आता एका महिन्याचा होऊन गेलेला आहे. गावरान कांदा आहे. आणि तिकडं पलीकडं मका लावलेली थोडी कडनी. मस्त कांदा आलेला आहे, काळोखी मस्त आहे. इथं काय घरी न्यायचंय का शर्टांना? थोडं गावात काढलेलं आहे आईने, आणि गावात घेऊन आता जायचंय घरी. आता आम्हाला थोडंसं जाता जाता न्यावं म्हणलं आता.
बाबा इकडे पाणी.
हे काय करतोय शिव? शिव ब्लॉग बनवती.
बघा तिकडं.
कसं बनवती ब्लॉग तू?
बघा.
हा.
तुमच्या पुतळी.
<laughs> तर मित्रांनो, आता मी आलोय पंप घेऊन एक भरून, कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आहे. आणि या कांद्याच्या मोहरा आलाय, आपलं आंब्याला जे मोहरा आलाय त्याच्यावर आपल्याला फवारायचं. आता फवारायला चालू करतो मी. असं फवारायचं ही म्हणजे जरा मोहर पण गळत नाही आणि कीड लागत नाही ह्याला. तर मित्रांनो, आता दिवस मावळून गेलेला आहे आणि आपलं फवारायचं बी झालेलं आहे आता. आंब्याचा मोहर फवारून झाला आहे 4-5 आंब्याचा सगळे. शेवटचा लास्टचाच पंप होता हे. चला आता घरी. बघा, पूर्ण दिवस मावळून गेलेला आहे ना. मस्त असं आता आंबा लागणार आहेत आता ह्याला.